नमस्कार, गुंजन रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण चिकन बिर्याणीची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे 2 मोठे कांदे घेऊन लांब आकारात पातळ असे चिरून घेतलेले आहेत. आता हे कांदे आपण गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये आपण हे कांदे तळून घेऊयात. सतत एकसारखं हलवून मी हे गोल्डन कलरवर छान असे हे कांदे तळून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आपले गोल्डन कलरवर कांदे तळले गेले की मी ते प्लेटमध्ये काढून घेते. अशाच पद्धतीने मी सर्व कांद्याचे काप तळून घेणार आहे. आता आपण बाऊलमध्ये अर्धा किलो चिकन घेऊन मी ते स्वच्छ करून त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धणे पावडर, बिर्याणी मसाला मी इथे 2 चमचे घेतलेले आहे, पण त्याच्यामध्ये खडा मसाला असल्यामुळे मी हा बिर्याणी मसाला चाळून घेत आहे, जेणेकरून हा खडा मसाला दाताखाली येऊ नये. तुम्ही पाहू शकता आपल्या बिर्याणी मसाल्यामध्ये खडा मसाला होता. आता हा चाळलेला बिर्याणी मसाला मी चिकनमध्ये टाकून त्याच्यामध्ये आता तळलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला पुदिना आणि त्यानंतर मी ह्याच्यामध्ये 1 वाटी घट्टसर असं दही टाकून चमच्याने चिकनला मॅरिनेट करून घेणार आहे. हे सर्व मसाले चिकनला व्यवस्थित असे लागले गेले पाहिजेत. तुम्ही पाहू शकता छान असं व्यवस्थित असं मॅरिनेट आपलं चिकन झालं की मी एक अर्ध्या तासासाठी हे चिकन झाकून असंच ठेवून देणार आहे, जेणेकरून हे सर्व मसाले चिकनला व्यवस्थित असे लागले जातील. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. मी ह्या वाटीने 2.5 वाटी तांदूळ घेतलेला आहे. मी दिल्ली राईस हा तांदूळ घेतलेला आहे आणि आता काही खडे मसाले घेतलेले आहेत. खडे मसाल्यांमध्ये तेजपत्ता, विलायची, मिरी, चक्रीय फूल, दालचिनी आणि लवंग घेऊन आता मी हे तांदूळ 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून एक अर्ध्या तासासाठी मी हे तांदूळ भिजत ठेवणार आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता छान असे आपले तांदूळ भिजले गेलेले आहेत.
मी ज्या वाटीने 2.5 वाटी हा तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीने जर आपण पाणी घेतले तर ते पाणी 9 ते 10 वाट्या आपल्याला पाणी घ्यावे लागेल. पण मी ग्लासाने पाणी घेतल्यामुळे 2.5 वाटीसाठी मी 5 ग्लास पाणी घेतलेले आहे. आणि आता ते पाणी आपण गरम करायला ठेवूया. त्या पाण्यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप, तेजपत्ता ठेचून विलायची घेतलेली आहे, काळी मिरी, चक्रीय फुलाच्या पाकळ्या, दालचिनी, लवंग, अर्धा चमचा जिरे टाकून मी छान हे पाण्याला उकळी काढून घेणार आहे. आपलं पाणी गरम झालं, त्याला उकळी यायला सुरुवात झाली की मी त्याच्यामध्ये भिजवलेला तांदूळ टाकून हा तांदूळ मी 80% शिजवून घेणार आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून एखाद मिनिट हलवून घेणार आहे. आपला राईस शिजतोय तोपर्यंत आपण मॅरिनेट करायला ठेवलेले चिकन ते पाहूया. तुम्ही पाहू शकता छान असे आपले चिकन मॅरिनेट झालेले आहे. आता आपण चिकनला देखील एक 70 ते 80% शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर एक पॅन ठेवून त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. आपले तेल गरम झाले की मी त्याच्यामध्ये लाल सुक्या मिरच्या, तेजपत्ता टाकून मॅरिनेट केलेले चिकन आपण ह्या पॅनमध्ये टाकून घेऊया आणि एक 5 मिनटं हे चिकन व्यवस्थित असे मी हलवून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये देखील मी चिकनमध्ये आपण मीठ टाकलेले नव्हते, आता मी चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेत आहे. आपण राईसमध्ये देखील मीठ टाकलेले आहे, त्याच हिशोबाने आता चिकनला शिजेल इतपतच आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. आणि आता ज्या भांड्यात आपण चिकन मॅरिनेट केले होते त्या भांड्यातच थोडेसे पाणी टाकून ते पाणी मी चिकनला टाकून घेत आहे आणि त्याच्यावर एक झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनटं मी हे चिकन छान असे शिजवून घेणार आहे.
आपले चिकन शिजत आहे तोपर्यंत आपण भातमध्ये आधी हलवत राहूया आणि बघूया आपला हे राईस शिजत आलेला आहे का. पूर्णपणे अजून जाड आहे त्याच्यामुळे शिजलेला नाही आहे, त्याच्यामुळे मी आपला राईस शिजत एक 10 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता छान असा आपला राईस 80% शिजला गेलेला आहे. आता आपण तो चाळणीत काढून घेऊया, जेणेकरून त्यातले एक्स्ट्राचे पाणी असेल ते निघून जाईल. मी चाळणीत भात राईस काढल्यानंतर मी त्यामधला असलेला खडा मसाला काढून टाकणार आहे, कारण छान अशी खडा मसाल्याची फ्लेवर आपल्या भाताला लागलेली आहे. पण आता दाताखाली हा खडे मसाले येऊ नयेत त्यासाठी मी हे सर्व खडे मसाले राईसमधनं काढून टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता आपलं चिकन देखील छान 70 ते 80% शिजले गेलेले आहे. मी तुम्हाला दाखवते. आता आपण गॅसवर बिर्याणी राईसचे लेअर लावून घेणार आहोत. त्यासाठी आपण जाड बुडाचं पातेलं घेऊन त्याच्यामध्ये गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची, नाहीतर पूर्णपणे गॅस बंद करायचा आणि आधी आपण भाताची लेअर बिर्याणीची लेअर लावून घ्यायचा आणि नंतर गॅस आपण चालू करूया. मी आता ह्याच्यामध्ये सुरुवातीला 1 चमचा साजूक तूप टाकून त्याच्यावर शिजवलेला राईस टाकून घेतलेला आहे. त्याच्यावर चिकन आपण टाकून घेऊया आणि आता त्याच्यामध्येच तळलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला पुदिना टाकून घेऊया. आता परत आपण दुसरी लेअर लावणार आहोत भाताची. अशा मी 4 लेअर लावलेल्या आहेत. मी शेवटच्या लेअरला आपली दुसरी लेअर चालू आहे. दुसऱ्या लेअरवर मी राईस टाकून त्याच्यावर चिकन टाकलेले आहे आणि त्यानंतर तळलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना, 1 चमचा साजूक तूप, थोडासा बिर्याणी मसाला टाकायचा आणि त्याच्यावर आता आपण तिसरी लेअर लावून लगेच चौथी लेअर लावून घेणार आहोत. मी तिसरी लेअर लावताना दाखवलेली नाही आहे, डायरेक्ट चौथी लेअर आता तुम्हाला दाखवते मी.
आता आपण त्याच्यावर छान असा तळलेला कांदा टाकून घेऊया. ही आपली शेवटची लेअर आहे. त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना टाकून आपण 1 चमचा साजूक तूप टाकून घेऊया. कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असतील तर टाकू शकता, नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. माझ्याकडे इथे फूड कलर होते म्हणून मी इथे येल्लो आणि ग्रीन कलर टाकलेले आहेत. आणि आता थोडासा बिर्याणी मसाला टाकून मी ह्याच्यावर झाकण ठेवून एक 5 मिनटं मी हा बिर्याणी असाच शिजायला ठेवणार आहे. आणि त्यानंतर मी हाय फ्लेमवर तवा गरम करून घेणार आहे. नंतर पातेले ठेवल्यानंतर गॅस मिडियम ठेवून ही बिर्याणी राईस मी एक 25 मिनटं छान अशी लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घेणार आहे. आणि आपल्या बिर्याणीची वाफ जाऊ नये त्यासाठी मी वरून असं जड काहीतरी म्हणून खलबत्ता ठेवून झाकणावर ठेवणार आहे. मी ह्याला आता तुम्ही पाहू शकता एक 25 मिनटं झालेली आहेत. आता आपण ही बिर्याणी खोलूया. वाव, काय सुंदर दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. छान असा आपला बिर्याणी राईस तयार झालेला आहे. कलर देखील सुंदर आलेला आहे. आता मी ही बिर्याणी तुम्हाला काढून दाखवते. अशा पद्धतीने आपला बिर्याणी राईस तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.